Hey guys, welcome to my channel. तर कोल्हापूरला आम्ही फिरायला गेलो होतो तेव्हा यांच्या मित्राच्या घरून आम्हाला काही वानवळा आलेला, तर त्यामध्ये काळ्या घेवड्याच्या शेंगाही होत्या. तर आज मी त्याची भाजी बनवणार आहे. तर पहिल्यांदा मी त्या शेंगा सोलून घेतल्या आणि त्यातल्या बिया काढल्या. तर आज ही भाजी मी कुकरमध्ये बनवणार आहे, कारण बिया लवकर शिजतील आणि त्यासाठी मी आधी कुकरमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं. नंतर हा काळा घेवडा त्यात टाकला आणि छान तळून घेतला. तर साधारणतः 1 मिनिट मी हा छान असा तळून घेतलाय. त्यानंतर मी मसाल्याची तयारी करून घेतली. तर मसाल्यासाठी मी घेतले लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि खोबरं. त्यानंतर मी हे सगळं छान असं बारीक करून घेतलं. हे बघा, अशा प्रकारे मी छान बारीक करून घेतलंय पाणी न घालता. त्यानंतर मी एक लहान आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आणि तो आता छान तळून घेतेय. तर कांदा छान असा लाल परतून झाल्यावर मी यात आपण जो बारीक मसाला केलाय तो घालून घेतेय. त्यानंतर आता आपण यात मसाले घालून घेऊयात. तर मी यात लाल तिखट टाकलं, आपला काळा मसाला टाकला आणि धने पावडर आणि गरम मसालाही यात टाकला आणि थोडीशी कांदा लसूण पावडर टाकली. हे सगळं छान परतून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये जो आपण काळा घेवडा परतून घेतलाय तो टाकला. आणि यामध्ये टाकलं गरम पाणी. मी कोणतीही पातळ भाजी बनवताना त्यात गरम पाणीच टाकत असते, कारण भाजीला चव चांगली येते. आणि त्यानंतर यामध्ये ॲड केलं थोडंसं मीठ. त्यानंतर कुकरचं झाकण लावून घेतलं आणि साधारणतः 2 शिट्ट्या होईपर्यंत किंवा मग 10 मिनिटे तुम्ही ही भाजी शिजवून घेऊ शकता. तर 2 शिट्ट्यानंतर तुम्ही बघू शकता खूप छान या बिया शिजल्यात. खूप छान लागते भाजी चवीला पण, तुम्ही नक्की करून बघा.